तर एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौंडीच्या मानकोजी पाटलांच्या घरी त्यांचा जन्म झाला. सतराशे तेहतीस मध्ये माळव्याचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र युवराज खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर संसार वेलीवरती मुक्ता आणि मालेराव ही दोन फुलं उमलली. सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या किल्ल्याला वेढा दिलेला असताना त्या ठिकाणी षडयंत्रामधून युवराज खंडेरावांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर अहिल्याबाईंवरती सती जाण्याची वेळ आली. तत्कालीन परिस्थितीनुसार त्या सती जाण्यास निघाल्या, मात्र सासरे मल्हारराव यांच्या विनंतीवरून त्या सती गेल्या नाहीत आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन आपल्या प्रजेसाठी लोकार्पण केलं आणि त्या केवळ आपल्या दोन मुलांची माता न राहता संपूर्ण प्रजेच्या माता झाल्या, लोकमाता झाल्या. वास्तविक पाहता त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्यांनी आपल्या जवळच्या अठ्ठावीस आप्तेष्टांचे मृत्यू बघितले, त्यामध्ये अठरा सतींच्या किंकाळ्या ऐकल्या. ज्यांनी एवढं दुःख सहन केलं असेल त्यांच्या दुःखाची सीमा किंवा त्यांच्या दुःखाची कल्पना आपण करू देखील शकत नाही. मात्र वैयक्तिक इतकं काळकुट्ट आयुष्य असताना देखील त्यांचं प्रशासन मात्र शुभ्र धवल होतं. आपलं प्रशासन आणि निर्माण कार्य याच्या माध्यमातून त्यांनी सांस्कृतिकदृष्ट्या जो भारत जोडला त्यामुळे आज आपली राष्ट्र ही संकल्पना अस्तित्वात आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यांच्या प्रशासनातील अनेक बाबी मार्ग राज्यधोरणांची मार्गदर्शक तत्वांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात भारतीय संविधानातील. तर लोककल्याणकारी राज्य काय असतं आणि राजा हा राज्याचा मालक नसून तो राज्याचा विश्वस्त आहे ही संकल्पना त्यांनी रुजवण्याचं काम केलं आणि याच्यातून प्रेरणा घेऊन नक्कीच आज एकविसाव्या शतकात देखील आपल्याला पुढील राजकीय वाटचाल करण्यासाठी मदत मिळू शकते. आणि या विचारांवरती, अहिल्या विचारांवरती जर आपण जगलो, पुढे गेलो, तो विचार आत्मसात केला, कृतीत उतरवला तर नक्कीच आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल असेल.
या मानवतावादी सांस्कृतिक चळवळीत आहे की अहिल्यादेवींनी जे लोकोपयोगी कामं केली ती लोकोपयोगी कामं कुठंतरी जगाच्या समोर लिखित स्वरूपात यावीत किंवा ज्ञात अज्ञात अहिल्यादेवी कुणाला माहिती नाही त्यांनी त्या अहिल्यादेवींचा अभ्यास करावा, त्यांचं चरित्र वाचावं आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा इतिहासाला उजळणी मिळावी, पुन्हा इतिहास लिहिला जावा, जे अपरिचित इतिहास आहे तो लोकांच्या समोर यावा, हा यामागचा एक उद्देश आहे. आणि त्या पद्धतीनं या निबंध स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऐतिहासिक अशी ही निबंध स्पर्धा होणार आहे. याला पाच लाखाचं पहिलं बक्षीस आहे, त्यामध्ये एक लाख रुपये रोख आणि चार लाखाची पुस्तकं देण्यात येणार आहेत आणि सहभागी स्पर्धकाला एक हजार रुपयाची पुस्तकं सुद्धा नाव नोंदणी केल्यानंतर त्याला एक हजार रुपयाची पुस्तकं त्यांना देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने ही निबंध स्पर्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यासाठी अजून काही नवोदित लेखक असतील, अभ्यासक असतील, विद्यार्थी असतील किंवा सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अहिल्यादेवींचा अभ्यास करावा, त्यावरती लिहावं आणि ते या निबंध स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशी या मागची संकल्पना आहे. त्यामध्ये प्रतिसाद तरी चांगला लाभतोय, पण तो भविष्यामध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून, प्रसिद्धीच्या माध्यमातून जर लोकांच्यापर्यंत हा विषय गेला तर अजून लोक यामध्ये सहभागी होतील, त्यासाठी ही आजची प्रेस घेण्यात आली आहे.